नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे भिवंडी लोकसभेतून अपक्ष निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला आहे. देशात व राज्यात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. जिजाऊ सामाजिक शैक्षणिक संस्था ही आता राजकारणात उतरली आहे. जिजाऊ संस्थेचे काम संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, मोफत नेत्रबिंदू ऑपरेशन, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी मदत, महिला बचत गटांना मदत असे कितीतरी सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहे. असे असताना एकही राजकीय पक्षाने निलेश सांबरे यांचा विचार केला नाही. अखेर भिवंडी येथे पत्रकार परिषद घेऊन जिजाऊ संस्थेचे निलेश सांबरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की माझ्या संस्थेचे काम बघून मला एखाद्या राजकीय पक्ष लोकसभेचे तिकीट देईल, परंतु त्यांनी नकार दिला. त्यामुळे मी स्वतः भिवंडी लोकसभेतून उभा राहणार आहे. तसेच पालघर व कल्याण, ठाणे, कोकणमध्येही आता उमेदवार उभे करणार आहे. माझे कुणीही विरोधी नाही. मी एखाद्या राजकीय पक्षातून असतो तर 5 लाख मतांनी निवडून आलो असतो, परंतु अपक्ष असूनही 2.5 लाख मतांनी निवडून येईल असा ठाम विश्वास आहे.
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा पत्रकार बंधू आणि भगिनींना. त्याचबरोबर रमजान महिना सुरू आहे, रमजानच्याही खूप खूप शुभेच्छा. माझी भूमिका पहिल्या दिवशी शहापूरच्या वाशिन येथील मेळाव्या दिवशी मी सांगितलं होतं का बाबा मला कुठल्या माझं काम हे आहे की गेल्या 15 वर्षामध्ये मी 8 CBSE शाळा निर्माण केलेल्या आहेत, एक चांगलं हॉस्पिटल निर्माण केलं की जे ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये कुठल्याही खाजगी रुग्णालयापेक्षा अद्ययावत आहे. पूर्ण कोकणभर 45 स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासिका आहेत, 31 पोलीस अकॅडमी आहेत. देशाच्या शिक्षण व्यवस्थेपेक्षा नवीन आधुनिक उपक्रम सुरू केलेले आहे. इयत्ता 9वी पासून JEE आणि नीटचे क्लासेस सुरू केले आहेत, त्यासाठी IIT teacher आणलेले आहेत. गावोगावी पोलीस अकॅडमी किंवा महिला सक्षमीकरणामार्फत काम सुरू आहे. एकट्या भिवंडी तालुक्यामध्ये 18,000 भगिनींना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. अगदी परप्रांतीय बांधवाप्रमाणे हातगाडी, मेहंदी क्लासेस, ब्युटी पार्लर क्लासेस, जेवण बनवायचे classes, yoga classes, English speaking, English personality development, computer classes अशा विविध प्रकारच्या संधी आमच्या भगिनींना निर्माण करून दिलेल्या आहेत. हे सर्व एका व्यवसायावरती सुरू होतं, परंतु जर शासनामध्ये आलो, एका लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं आणि कुठल्याही राजकीय पक्षाचे ध्येय धोरणही सर्वांची चांगली असतात. कुठल्याही पक्षाला वरिष्ठ लेवलपर्यंत जे जिजाऊचं 15 वर्षातलं कामकाज समजलं का कोकणभर 5 जिल्ह्यामध्ये काय काम करतोय, जर त्यांनी पोहोचवलं त्यांच्या लोकांनी तर नक्कीच कुठलाही पक्ष मला तिकीट देईल अशा प्रकारे आशा मी व्यक्त केली होती. परंतु योगायोगाने तशा गोष्टी घडल्या नसतील कदाचित. त्यामुळे सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन, भारतीय राज्यघटनेला सोबत घेऊन, संविधानाला सोबत घेऊन येथील लोकसभा निवडणूक मी केलेल्या 15 वर्षाच्या कामाच्या आधारे निवडणुकीसाठी उभा राहत आहे. या निवडणुकीबाबत कुठल्याही प्रकारचा कोणाचाही दबाव आला तरी सुद्धा ही निवडणूक आणि पालघर लोकसभा या दोन्ही लोकसभा जिजाऊ विकास पार्टी या आपल्या संघटनेच्या अधिकृत पक्षाद्वारे मी निवडणूक लढवतो असे या प्रसंगी जाहीर करतो.
तुम्ही काँग्रेस
डिक्लेअर केलं होतं का काँग्रेसकडून मला प्रचाराला ग्रीन सिग्नल दिलेला आहे की जरी राष्ट्रवादीने उमेदवार उभा केला तरी सुद्धा मैत्रीत्वाच्या लढाईने आपण निवडणूक लढू, तुम्हाला एबी फॉर्म दिला जाईल अशा प्रकारची चर्चा होती. परंतु वरिष्ठ लेवलला, दिल्ली लेवलला काही निर्णय झाले असतील, त्यामुळं मला काल सूचना देण्यात आल्या का बाबा काँग्रेसकडनं तुम्हाला तिकीट मिळणार नाही, म्हणजे चिन्ह मिळणार नाही. त्यामुळे आजची पत्रकार परिषद मी घेत आहे. मी अगदी सर्वच मी सांगितलं होतं त्याप्रमाणे सर्वच राजकीय पक्षांकडे आशेने बघत होतो का कुठला तरी पक्ष या सामाजिक कामाला, जे काम सरकारने करायला पाहिजे ते काम जिजाऊ संस्था करते, एक देशाचा नागरिक म्हणून मी करतोय, या कामाला कुठला तरी पक्ष प्रतिसाद देईल. आणि मला खात्री आहे का या दोन्ही लोकसभा क्षेत्रातील सर्वात मोठा पक्ष आपला जिजाऊ पक्ष असल्याने नक्कीच दुसऱ्या लोकसभा लक्षात घेऊन किंवा पुढचा ठाणे, कल्याण, रत्नागिरी आणि पालघर हे लक्षात घेऊन या कुठला तरी मोठा पक्ष आपल्याला तिकीट देईल अशा प्रकारची आशा होती. परंतु आज पाडव्याच्या दिवशी ती आशा संपुष्टात आलेली असं मी जाहीर करतो. जर कोणी या पुढच्या 20 दिवसात दिलं तर त्याचा विचार करण्यात येईल, परंतु निवडणूक ही निलेश सांबरे स्वतः भिवंडी लोकसभा निवडणूक लढवतोय, किती काही झालं तरी. आणि माझं कुठल्याही उमेदवाराला हरवण्यासाठी मी निवडणूक लढवत नाहीये. का उद्या विद्यमान खासदार राहू दे किंवा राष्ट्रवादीकडनं महाविकास आघाडीकडून जाहीर झालेले उमेदवार यांना हरवण्यासाठी नाही, त्यांची माझी स्पर्धा त्यांच्याबरोबर नाही. माझ्या आजच्या लेवलला मी जे जीवन जगतोय ते कुठल्याही खासदारापेक्षा चांगलं जीवन जगतोय, परंतु मला मूळ मतदाराला चांगलं जीवन द्यायचंय. कारण जर मी इतकं करू शकतो एक व्यवसायातून, तर मी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर किती मोठ्या प्रमाणात काम करू शकतो. अगदीच आपल्याला अभिमानाने सांगतोय का मोहल्ला क्लिनिक आपण 3 चालू केलेले आहेत. येत्या काही दिवसामध्ये मी निवडून आल्यानंतर 2 ते 3 महिन्यामध्ये 100 गरिबांसाठी रुग्णालय, मोहल्ला क्लिनिक उभं करण्यात येईल, जिजाऊ क्लिनिक उभे करण्यात येतील, तर जिथे गरिबांना मोफत उपचार होईल. त्याचप्रमाणे इंदिरा गांधी राहू दे, कल्याण महापालिकेचं रुग्णालय राहू दे, बदलापूर नगरपालिकेचं रुग्णालय राहू दे, शासनाचं राहू दे, या सगळ्या रुग्णालयांना कल्याणचं आपले सॉरी, शहापूरचं रुग्णालय राहू दे, वाड्याचं राहू दे, या सगळ्या रुग्णालयाला महिन्यातून माझी एक फेरी असेल तर जिथे येणारा आमचा गोरगरीब समाज बांधव आहे त्याला चांगली आरोग्य व्यवस्था झाली पाहिजे. शाळांबाबत म्हणायचं केलं तर भिवंडी महानगरपालिकेपासून जिल्हा परिषद, हायस्कूल सर्व शाळांना व्हिजिट माझ्या प्रत्येक तालुक्यातील महिन्यातून तरी असतील की जिथे गरिबांची मुलं शिकतात त्यांना उत्तम प्रकारची शिक्षण व्यवस्था झाली पाहिजे आणि ते देण्याचं काम आपल्या राजकारण्यांचं आहे, लोकप्रतिनिधीचं आहे असं मी स्वतः मानतो. मला परवा पत्रकारांनी ठाण्याला एक प्रश्न विचारला होता का तुमच्या कोकणच्या पाचही जिल्ह्यामध्ये अभ्यासिका किंवा स्पर्धा परीक्षाबाबत का ज्ञान दिलं जात नाही? म्हटलं बाबांनो, आम्ही आमच्या मुलांना काही बुद्धी नाही का? आम्हालाही मेंदू तितकाच आहे, परंतु जर गरिबांच्या मुलांना व्यासपीठ निर्माण करून दिलं, आमच्या भगिनींना जर चांगलं शिक्षण दिलं तर आम्हाला जाब विचारला जाईल अशी भीती आमच्या लोकप्रतिनिधी आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांना आहे. त्यामुळे कदाचित कोकणामध्ये स्पर्धा परीक्षाबाबत ज्ञान दिले नसेल. आणि आज माझं डिक्लेअर झाल्यानंतर लोक ज्या ज्या लोकांना पटतंय, ज्या ज्या मोठ्या लोकांना पटतंय ते सर्व पक्ष, सर्व संघटना मला मदत करते. आणि अगदी आपल्याला जबाबदारीने सांगतोय का या लोकसभा क्षेत्रातील किंवा पालघर लोकसभा क्षेत्रातील सर्वच पक्षाचे कार्यकर्ते, नेते मंडळी सर्वच मला मदत करतील याची मला खात्री आहे. कारण ज्यांनी त्यांनी बघितले प्रत्येक गावपाड्यामध्ये, गल्लीमध्ये आरोग्य शिबिर आपले झालेले आहेत. असा कुठला गाव नाहीये की ज्या गावातनं विद्यार्थी जिजाऊच्या मार्फत नोकरीला लागलेला नाही. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक आळीमध्ये, आज तुम्ही भिवंडीतच बघायला गेला तर कमीत कमी 17,800 लोकांचे मोतीबिंदू आणि अदर सर्जरी झालेले आहेत.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.